नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी आपली ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनी limited, Bamani, Umergavhan येथील विषमुक्त शेती अंतर्गत दहा ड्रम थेरीच्या युनिटला तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राणा जगजित सिंहजी तसेच माजी जिल्हा प्रमुख भारतीय जनता पार्टी धाराशिवचे नितीनजी काळे यांनी धावती भेट दिली आहे. त्याप्रसंगी कंपनीचे संचालक दिनेश पाटील, आनंद पाटील व राजेंद्र पाटील यांची उपस्थिती होती. वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्टचे प्रोजेक्ट मॅनेजर कांतीलाल गीते सर तसेच वॉटर संस्थाच्या सामाजिक विकास अधिकारी समीना पठाण मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमस्थळी केशेगाव गटाचे गटप्रमुख अहमदभाई पठाण, बामणीगावचे माजी सरपंच काका शेळके, भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरेशजी बामणकर इत्यादी बहुसंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. आमदार साहेबांना गीते साहेबांनी विषमुक्त शेती संदर्भात जैविक निविष्ठा तयार करण्याबाबत व त्याच्या वापराबाबत सविस्तर माहिती दिली. तसेच आपली ॲग्रो कंपनीचे अध्यक्ष दिनेश पाटील यांनी कंपनीच्या आजपर्यंतच्या कार्याची व भविष्यातील विस्तारासंदर्भात आमदार साहेबांना सविस्तर माहिती दिली. Rajsatta News bureau, Dharashiv.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.